सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त पॉझिटिव्ह न्यूज, मी चोवीस तास. नमस्कार, मी चोवीस तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज श्री ज्ञानेश्वर विद्यालय नवीन विद्यार्थ्यांच्या फुलांच्या वर्षावाने स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून सर्व पत्रकार आमंत्रित होते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं स्वागत करून त्यांना नवनवीन वस्तूंचं वाटप हे शिक्षकांच्या वतीने करण्यात आलं. कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व पत्रकारांनी आपापले मत या ठिकाणी व्यक्त केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे या विद्यालयाचे सचिव सन्माननीय अजित शेठ वडगावकर व खजिनदार सन्माननीय दीपकजी पाटील यांनी देखील मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आलं व विद्यार्थ्यांनी आनंदाने या स्वागताचं कौतुक केलं. तसेच विद्यार्थ्यांच्या पालकांनी या स्वागताचं भरभरून असा आनंद व्यक्त केला. पाहत राहा मी चोवीस तास, समाजासाठी एक पाऊल पुढे. पॉझिटिव्ह न्यूज म्हणजे मी चोवीस तास.
मी चोवीस तास.